नमस्कार, मी अमोल दाभाडे, बदनापूर कृषी विज्ञान केंद्र विशेष कापूस प्रकल्प अंतर्गत आज धोपटेश्वर येथे आले असता आपले जे शेतकरी आहेत नामदेव शेळके यांनी मागच्या वर्षी काही अनुभव घेतले होते. काही सरकीची त्यांनी गळफांदी कट केली होती व काही सरकीची गळफांदी न कट नव्हती केली. तर त्यांना कट केलेल्या गळफांदी जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे उत्पन्न आलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया. सांगा काका.
गेल्या वर्षी मी 1 एकरमध्ये 75% गळफांदी कट केली होती आणि त्याच्यानंतर 25% ठेवली होती पायाकरता की बाबा आपल्याला काय फरक पडतो. तर त्या गळफांदीची बी शेंडे खुडीली होती, पण त्याचा काही फरक झाला नाही. पण जिथून गळफांदी कट करेल होती त्याला बोंडाची साईज एकदम मोठी आणि वजन सारखं कापूस वजनदार. जिथं बोंड समजा आपलं 4 ग्राम भराचं तिथं 5-6 ग्राम इतकं वजन त्याला. आणि विशेष अजून म्हणजे तिची शेंडे छाटणी बी केली ती. ते शेंडे छाटणी केल्यानंतर इतका पातं लागलं त्याला आणि फांद्या अशा खूप लांब झाल्या, एकात एक मिळाल्या होत्या. तर ते एकदम चांगलं आहे, केल्या पाहिजे का, त्याच्यापासून लय फायदा आहे, उत्पन्न वाढतं.
उत्पन्न वाढतं हमखास. ठीक आहे, धन्यवाद.